नमस्कार मित्रांनो, BECIL म्हणजेच Broadcast Engineering Consultant India Limited ही भारत सरकारची एक मिनिरत्न कंपनी आहे आणि या कंपनी मार्फत विविध पदांची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तब्बल 393 सरकारी पदांसाठी या ठिकाणी भरती निघालेली आहे. जर मित्रांनो तुमची 10वी, 12वी किंवा पदवी झालेली आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. जबरदस्त पगार देखील तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, Broadcast Engineering Consultant India Limited या मिनिरत्न कंपनी जी Ministry of Information and Broadcasting Government of इंडियाच्या अंडर येते, याच कंपनी मार्फत या ठिकाणी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे आणि त्यासाठी मित्रांनो तुम्हाला अर्ज करायचे आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता technical assistant, ENT, junior physiotherapist, MTS, DO, PCM, त्यानंतर EMT, driver, MLT, PCC, radiographer, lab assistant, technologist सारख्या महत्वपूर्ण पदांसाठी या वॅकन्सी निघालेल्या आहेत आणि त्यासाठी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तब्बल 395 जागेंसाठी या वॅकन्सी असणार आहे. त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी पदानुसार चेक करू शकता. तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशन नुसार तुम्हाला या ठिकाणी अप्लाय देखील करता येणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता टेक्निकल असिस्टंट हे जे पद आहे यासाठी जर तुमची BSc degree झालेली आहे स्पीच अँड हिअरिंग मधनं तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये डिझायरेबल हे जी रिक्वायरमेंट आहे तुम्ही फुलफिल करत असाल तरी देखील अप्लाय करू शकणार आहे. जर असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्रेफरन्स देण्यात येणार आहे, नसेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. मात्र तुमचं वय 40 वर्षापर्यंत असेल तर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करता येणार आहे आणि या पदासाठी मित्रांनो 40,710 इतका जबरदस्त पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे ज्युनियर फिजिओथेरपिस्ट, यासाठी तुमची 12वी सायन्स असणं आवश्यक असणार आहे आणि फिजिओथेरपीची डिग्री या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला 25,000 इतका पगार देखील या ठिकाणी दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे MTS, तब्बल 145 जागेंसाठी या ठिकाणी या वॅकन्सी निघालेला आहे. जर मित्रांनो तुमची 10वी झालेली आहे आणि या ठिकाणी जर तुमच्याकडे काही एक्सपिरियन्स आहे तर तुम्हाला या ठिकाणी प्रेफरन्स देण्यात येणार आहे. मात्र या पदासाठी फ्रेशर देखील अप्लाय करू शकणार आहे आणि यासाठी 18,486 इतका पगार देखील तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. त्या पुढचे पद DO आहे, यासाठी टोटल 100 वॅकन्सीज असणार आहे. जर तुमची 12वी झालेली आहे आणि तुमच्याकडे कम्प्युटरचं नॉलेज आहे आणि टायपिंगचा स्पीड 35 वर्ड पर मिनिट इतका आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. यासाठी 22,516 इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो वेगवेगळ्या पदासाठी काय क्वालिफिकेशन रिक्वायरमेंट असणार आहे, किती एक्सपिरियन्स असणार आहे किंवा फ्रेशर अप्लाय करू शकता की नाही हे देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. त्यानंतर किती एज लिमिट असणं गरजेचं आहे, त्यानंतर पगार किती दिला जाणार आहे, संपूर्ण डिटेल तुम्ही वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी चेक करू शकता. जसं लॅब असिस्टंट म्हणजेच लॅब अटेंडंट हे जे पद आहे, टोटल 3 जागा आहे. जर तुमची 12वी सायन्स झालेली आहे आणि 2 वर्षाचा तुमचा लॅब अटेंडंटचा एक्सपिरियन्स आहे तर तुम्हाला 22,516 इतका पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. या पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या पदांसाठी किती वॅकन्सी असणार आहे, त्यानंतर तुमचे एज लिमिट किती असायला हवं, किती पगार दिला जाणार आहे आणि तुमचं क्वालिफिकेशन काय मागितलेलं आहे हे संपूर्ण डिटेल या ठिकाणी चेक करू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, अप्लिकेशन जे आहे ते तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी करणं अनिवार्य असणार आहे. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला जी BECIL ची वेबसाईट आहे www.becil.com या संकेतस्थळावरती जायचं आहे आणि या संकेतस्थळावरती गेल्यावर करिअर जो सेक्शन आहे या सेक्शनवरती तुम्हाला जाणं अनिवार्य असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, रजिस्ट्रेशन फॉर्मवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन फॉर्म तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे. ऑनलाईन भरताना जे पण डिटेल्स या ठिकाणी विचारले ते संपूर्ण डिटेल तुम्हाला भरायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, जो ईमेल ID आणि टेलिफोन नंबर तुम्ही या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे तो तुम्हाला चालू स्थितीत असलेला प्रोव्हाइड करायचा आहे, कारण याच ईमेल ID वरती तुम्हाला कंपनीकडून या ठिकाणी अपडेट येत असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, ज्या कॅन्डिडेटला या ठिकाणी शॉर्ट लिस्ट केलं जाईल त्या कॅन्डिडेटला स्किल टेस्ट असेल, इंटरव्ह्यू, इंटरॅक्शनसाठी कंपनीकडून बोलवण्यात येणार आहे आणि त्यासाठी मित्रांनो तुम्हाला वेळोवेळी साईटवरती जाऊन या संदर्भाचे अपडेट चेक करायचं आहे. अप्लिकेशन करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तर तुम्ही हा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे या कॉन्टॅक्ट नंबरवरती किंवा हा जो ईमेल ॲड्रेस प्रोव्हाइड केलेला आहे त्यावरती तुम्ही या ठिकाणी संपर्क साधू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो 12 जून 2024 पर्यंत तुम्हाला तुमचा अप्लिकेशन फॉर्म पूर्ण करायचा आहे. त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता, कशा पद्धतीने तुम्हाला तुमचा अप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. त्यामध्ये अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.becil.com किंवा ही जे संकेतस्थळ दिले या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला तुमचा अप्लिकेशन फॉर्म पूर्ण करायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला तुमचे जे डॉक्युमेंट्स आहे, हे जे डॉक्युमेंट या ठिकाणी दिले आहे यामध्ये photo, signature, birth certificate, 10th certificate, caste certificate याचे जे स्कॅन इमेजेस आहे ते तुम्हाला अपलोड करणं अनिवार्य असणार आहे, ज्याची साईज 100 KB पेक्षा कमी असली पाहिजे. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला जे पण तुम्ही email ID, mobile number provide करणार तो चालू स्थितीत असला पाहिजे, कारण याच ईमेल ID वरती आणि मोबाईल नंबरवरती तुम्हाला कंपनी मार्फत वेळोवेळी अपडेट मिळत असणार आहे. यामध्ये वेगवेगळ्या स्टेप्समध्ये तुम्हाला तुमचा अप्लिकेशन फॉर्म पूर्ण करायचा आहे. सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला या संकेतस्थळावरती गेल्यावरती ॲडव्हर्टाईज नंबरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचे बेसिक डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचे आहे. त्यानंतर तुमचा जो वर्क एक्सपिरियन्स असेल, तुमच्याकडे काही एज्युकेशन डिटेल्स असतील ते तुम्हाला ठिकाणी फिलअप करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो फोटो, सिग्नेचर, बर्थ सर्टिफिकेट म्हणजे 10th certificate, caste certificate हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. तुम्हाला तुमचा पूर्ण फॉर्म तपासून पाहायचा आहे, काही मॉडिफिकेशन करायचं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी करू शकणार आहे. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला तुमचा फीज जी आहे ती पे करायची आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते सर्व डॉक्युमेंट दिलेल्या ईमेल ॲड्रेसवरती, ज्या लास्ट पेजवरती जो ईमेल ॲड्रेस दिलेला आहे त्यावरती तुम्हाला ईमेल देखील करायचे आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला तुमचा अप्लिकेशन फॉर्म पूर्ण करायचा आहे. अप्लिकेशन जे आहे ते तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे. कुठल्या प्रकारचं ऑफलाईन मोडने केलेलं अप्लिकेशन या ठिकाणी स्वीकारलं जाणार नाही. यासाठी अप्लिकेशन फीज किती असणार आहे, तुमच्या कास्टनुसार तुम्ही देखील या ठिकाणी चेक करू शकणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला ही फीज पे करायची आहे. यामध्ये credit card, debit card, internet banking यासारखे ऑप्शन तुम्ही वापरू शकता. आणि अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला तुमचा फॉर्म पूर्ण करायचा आहे आणि वेळोवेळी संकेतस्थळावरती जाऊन अपडेट तुम्हाला चेक करायचे आहेत. तर मित्रांनो, 12 जून 2024 ही तुमची लास्ट डेट असणार आहे. अप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.